यावेळेला मंत्री Chandrakant Patil एका सत्कारावरून वादात आलेले आहेत. गुंड Gaja Marne यानं दहीहंडीच्या कार्यक्रमात मंत्री Chandrakant Patil यांचा सत्कार केल्याचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय आणि या मुद्द्यावरून आपल्याला आठवत असेल मागच्या काळात निलेश लंके, पार्थ पवार यांच्यावर गजा मारणेच्या भेटीच्या मुद्द्यावरून टीका झालेली होती आणि आता मंत्री Chandrakant Patil हे याच मुद्द्यावरून अडचणीत येण्याची शक्यता आहे. दहीहंडीच्या कार्यक्रमात गुंड गजा मारणेनं मंत्री Chandrakant Patil यांचा सत्कार केल्याचा हाच तो व्हिडिओ आहे जो सध्या व्हायरल होतोय. कोथरूडचे ते आमदार आहेत. कोथरूडच्या दहीहंडी कार्यक्रमातला सत्काराचा हा व्हिडिओ आहे, ज्यामुळे Chandrakant Patil यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता व्यक्त होते. तर याच मुद्द्यावरून विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी चंद्रकांत पाटलांवर टीकास्त्र सोडलेलं आहे. काय त्यांचं ट्विट आहे पाहूया. निवडून येण्यासाठी आजच्या परिस्थितीत लाडके गुंड महत्वाचे, म्हणून सत्कार चमत्कार गुंडांकडून केले जात आहेत. मंत्री महोदय गुंडांना राजाश्रय देतात.
Zee 24 taas.